मी गेल्या अकरा वर्षापासून अ, रेशीम शेती करतो. माझ्याकडे विजिटला भरपूर शेतकरी पण येतात, कारण ह्याच्यामध्ये उत्पन्न आपल्याला एकरी साडेतीन ते चार लाख रुपये दर वर्षाकाठी आपल्याला याच्यातून मिळते. आम्हाला पण असं रेशीम शेतीबद्दल ज्यावेळेस माहिती मिळाली त्यावेळेस आम्ही पूर्ण माहिती घेऊन रेशीम शेती चालू केली. मग आपल्याकडे विजिटला लोक येतात, मग ही शेडसाठी विचारतात किती खर्च आला काय नाही. मग त्यावेळेस आम्ही खर्च सांगितला की मग छोटे शेतकरी असतात, एकदम कुठल्या शेतकऱ्याकडे असा अ, एकदम तीन ते चार लाख रुपये असा पैसा नसतोय. मग त्यावेळेस अ, मग शेतकरी कुठल्या तर बँकेकडे वगैरे कर्ज काढण्यासाठी धाव घेतो. मग त्यावेळेस बँकेकडून एकच उत्तर येते की आपल्याला अ, ह्या रेशीम अ, उद्योगासाठी आमच्याकडे कर्ज देण्यासाठी कुठली स्कीम नाही आहे. मग अ, बऱ्याच शेतकऱ्याकडे असा प्रश्न पडला की मग करायचं काय. मग ज्यावेळेस अ, धीरज अ, भैयाकडे गेलो आम्ही, त्यावेळेस धीरज भैयानी म्हणले आम्ही ठीक आहे, आम्ही तुम्हाला कर्ज देऊ, बरेचसे शेतकरी जर तयार होत असते तर आम्ही मदत करू. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी कर्ज देण्यासाठी त्यांनी अ, फाईल करायला सांगितली. आम्ही छोटे छोटे प्रश्न घेऊन ज्यावेळेस अ, भैयाकडे जातो तर त्यावेळेस भैया आम्हाला अ, कुठलंच म्हणजे असं आम्हाला हे करत नाही, त्यांनी कुठला ना कुठला मार्ग काढून आम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतात त्यांनी.
भैया स्वभाव चांगला आहे, एकदम साधा.
एकदम साधा आणि सरळ आपल्याला असं काही वाटत नाही. एकदम आपण जसं की एखाद्या शेतकऱ्याला सदन शेतकऱ्याला जसं भेटायला जातो तसं एकदम, जसं पहिलं आपले विलासराव साहेब होते त्यावेळेस कसं शेतकरी जायचे, सेम जुळते मिळते स्वभाव एकदम सेम तेच.
नेते साहेबासारखा हो, साहेबासारखा होता.
लातूरच्या मातीशी नाळ असलेले काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज विलासराव देशमुख यांना हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.